उच्चार करताना हवेचा मार्ग अडवलेला नसतो. ऑप्शन आहे स्वर, स्वरादी, वर्ण आणि व्यंजन. तर यामध्ये जे स्वर आहे, तर स्वरांचा ज्यावेळेस आपण उच्चार करतो तर उच्चार केल्याच्या नंतर स्वरांचा उच्चार करतेवेळी हवेचा मार्ग अडवलेला नसतो, म्हणून या ठिकाणी याचं उत्तर आहे स्वर. लक्षात ठेवा. व्यंजनाचा ज्यावेळेस उच्चार करतो तर व्यंजनाचा उच्चार करत असताना जीभ मुखातील इतर अवयवाशी स्पर्श करत असते, त्याच्यामुळे तो अडवला जातो. परंतु स्वराचा जो उच्चार करत असताना त्यांचा जो मार्ग आहे तो अडवलेला नसतो, म्हणून याचं जे उत्तर आहे तर स्वर हे याचं उत्तर आहे. त्यानंतर दुसरा क्वेश्चन आहे बघा, ॲ व अ या आदत्त वर्णाचे उच्चार इंग्रजीपेक्षा वेगळे आहेत. ॲचे स्थान साधारणतः रिकामी जागा व अचे स्थान रिकामी जागा मानता येईल. म्हणजे इंग्रजी भाषेमधून आपण दोन स्वर घेतलेले आहे, ॲ आणि अ. अरविंद मंगरुळकर यांच्या म्हणण्यानुसार इंग्रजी भाषेमध्ये आपण ॲ आणि अ समाविष्ट केले आणि त्यांना आदत्त किंवा इंग्रजी वर्ण म्हणलेले आहे. परंतु त्यांच्या उच्चार स्थानानुसार जर माहिती द्यायची जर झाली तर जो ॲ आहे याचा उच्चार कंठ आणि टाळूला स्पर्श होऊन होतो, म्हणून त्याला आपण कंठ तालव्य असं म्हणतो. आणि त्यानंतर जो अ आहे याचा उच्चार कंठ आणि ओठाला स्पर्श होऊन होतो, म्हणून त्याला आपण कंठ ओष्ठ्य असं म्हणतो. म्हणून जे ॲ आणि अ हे आहेत हे इंग्रजी भाषेमधून मराठी भाषेमध्ये घेतले तर घेतल्याच्या नंतर त्यांना आपण जे स्थान दिलेले आहे, एक आहे कंठ तालव्य आणि दुसरा आहे कंठ ओष्ठ्य. सध्या मराठी वर्णमालेमध्ये जी वर्णांची संख्या आहे ती बावन्न आहे. अगोदर जी वर्णांची संख्या होती ती अठ्ठेचाळीस होती, त्यानंतर अठ्ठेचाळीसच्या नंतर पन्नास झाली आणि पन्नासच्या नंतर सध्या बावन्न झालेली आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, वृद्ध्यादेश या जोड शब्दांचा पोट शब्द पुढीलपैकी कोणता आहे? म्हणजे वृद्ध्यादेश हा शब्द कसा तयार झालेला आहे, तर कसा तयार झाला हे बघत असताना बघा, वृद्ध आदेश असा होणार नाही, वृद्ध्या किंवा आदेश असाही होणार नाही, वृद्धी आदेश असा होईल, परंतु या ठिकाणी दोन्ही ऑप्शन सारखे असल्याच्या नंतर यामध्ये पहिली वेलांटी आहे आणि त्यानंतर इथे दुसरी वेलांटी आहे. त्यामुळे जी वृद्धी अधिक आदेश यामध्ये जी पहिली वेलांटी आहे त्या कारणामुळे वृद्धी अधिक आदेश असा वृद्ध्यादेश शब्दाची फोड होते. म्हणून या ठिकाणी याचं तीन नंबर ऑप्शन हे उत्तर आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, हिराने सर्व कामे पूर्ण केली या वाक्यामध्ये सामान्य नामाचे विशेष नाम म्हणून कार्य कोण करते? सामान्य नाम म्हणजे एखाद्या समूहासाठी वापरलेले जर नाम असेल तर त्याला सामान्य नाम असे म्हणतात. म्हणजे जे नामाचे जे मुख्य प्रकार तीन आहे, मग यामध्ये तुमच्यावालं एखादं सामान्य नाम असेल, विशेष नाम असेल किंवा भाववाचक नाम असेल. मग सामान्य नाम एखाद्या समूहाला दिलेलं असतं, परंतु या वाक्यामध्ये हिराने सर्व कामे पूर्ण केली या वाक्यामध्ये जो हिरा हे नाम आहे हे नाम वाक्यामध्ये विशेष नाम म्हणून कार्य करत आहे. म्हणजे हिरा नावाचा या ठिकाणी एक व्यक्ती सांगितलेला आहे. जर हिरा जर आपण हिरा म्हणजे इंग्रजीमध्ये सांगायचं जर झालं तर डायमंड, लक्षात ठेवा, हिरा एक जर डायमंड म्हणून जर वापरला असता शब्द हिराचा जर अर्थ आपण इथं विशिष्ट व्यक्तीचं नाव म्हणून जर घेतला नसतं तर ते तुमच्यावालं सामान्य नाममध्ये असतं. परंतु या ठिकाणी आपण हिरा म्हणल्याच्या नंतर हिरा नावाचा एक व्यक्ती आहे म्हणून हे जे सामान्य नाम आहे हिरा त्याचं वाक्यामध्ये विशेष नाम म्हणून वापर झालेला आहे. त्यानंतर पुढचा क्वेश्चन आहे, आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे जे स्त्रीलिंगी रूप आहे ते काय होतं? तर आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नावाचं जे स्त्रीलिंगी रूप आहे ते ईकारांत होत असते. आणि ईकारांत होत असल्याच्या नंतर समजा नाव आहे पुल्लिंगी मुलगा आणि मुलगा नाव असल्याच्या नंतर जर त्याचं स्त्रीलिंगी नाव करायचं असेल तर ते होईल मुलगी. आणि यामध्ये जे आकारांत असं नाम आहे तर त्या आकारांत नामाचं स्त्रीलिंगी रूप हे इकारांत होते, मुलगा मुलगी. म्हणून आकारांत पुल्लिंगी प्राणीवाचक नामाचे स्त्रीलिंगी जे रूप आहे ते इकारांत असे होते. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, नाम आणि सर्वनाम यांचे वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारे संबंध ज्या विकरांनी दाखवले जातात त्या विकरांना रिकामी जागा असे म्हणतात. तर ही विभक्तीची ओळख आहे किंवा आपण त्यालाच काय म्हणणार आहे, ही विभक्तीची पूर्णपणे व्याख्या आहे. तर म्हणून हा जो शब्द दिलेला आहे वाक्यामध्ये, तर वाक्यामध्ये शब्द दिल्याच्या नंतर म्हणजे विभक्तीची ओळख काय आहे तर नाम आणि सर्वनाम याचं वाक्यातील क्रियापदाशी किंवा इतर शब्दाशी येणारा संबंध ज्या विकारांनी दाखवले जाते त्याला विभक्ती म्हणतात. अव्यय म्हणजे काय आपल्याला माहिती आहे.
त्यामध्ये सामान्य रूप, क्रियापद. क्रियापद म्हणजे वाक्यातलं मुख्य पद असतं. सामान्य रूप म्हणजे प्रत्यय लागल्याच्या नंतर आपण प्रत्यय बाजूला केला आणि जे मूळ रूप राहतं त्याच्यामध्ये तो जो बदल होतो त्याला सामान्य रूप म्हणतात. अव्यय म्हणजे जी शब्दाची जी जात असतात, एक असते विकारी सव्ययाची, दुसरी असते अ अव्ययाची. म्हणजे ज्या अव्ययाच्या जाती आहेत तर त्या अव्ययाच्या जाती एकूण चार आहे. लिंगवचन विभक्तीनुसार बदल होत नाही. परंतु यामध्ये आपल्याला जे प्रश्न विचारलेला आहे तर त्या प्रश्नाचं उत्तर आहे विभक्ती. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, मी बैलाला मारतो या वाक्यातलं कर्म ओळखायचं आहे. आता कर्म ओळखण्यासाठी वाक्यामधलं क्रियापद आहे मारतो. यामध्ये जो मूळ धातू आहे मार, मग मारणारा कोण? तर उत्तर आहे मी. मारणारा कोण आहे? तर त्याचं उत्तर मिळतं मी. म्हणजे मी झाला वाक्याचा कर्ता. मग ही जी क्रिया आहे वाक्यामधली मारण्याची, ही कोणी सोसली? लक्षात ठेवा. मग यामध्ये क्रिया सोसणारा जो घटक असतो तर तो वाक्यातला कर्म असतो. म्हणजे मी वाक्यातला काय आहे? तर मी वाक्यातला आहे कर्ता. मारतो काय आहे? तर मारतो आहे वाक्यातलं क्रियापद. मग वाक्यामधील जे कर्म आहे म्हणजे क्रिया सोसणारा घटक आहे, तर क्रिया सोसणारा घटक कोण आहे? तर तो आहे बैल. म्हणून वाक्यातील कर्म कोणता आहे? तर बैलाला हे वाक्याचं कर्म आहे. त्यानंतर पुढील वाक्य बघा, मी निबंध लिहित असे. आता अशी जर एखाद्या वाक्याचं क्रियापद असेल तर त्यानुसार आपल्याला काय करायचं आहे? काळ ओळखायचं आहे. आता काळ ओळखत असताना लक्षात ठेवा, कुठल्याही वाक्याचं क्रियापद जर असे, अशी असेल तर त्याचं उत्तर एकच असतं आणि ते म्हणजे रीती भूतकाळ. उत्तर काय असणार आहे? तर याचं उत्तर असणार आहे रीती भूतकाळ. कारण की भूतकाळामध्ये एखादी क्रिया ठराविक वेळी सुरू होऊन अजूनही भूतकाळामध्येच जर ठराविक वेळापर्यंत जर सुरू असेल तर त्याला रीती भूतकाळ असे म्हणतात. त्यानंतर पुढचा क्वेश्चन बघा, खालील संकेतार्थी वाक्याचे उदाहरण ओळखा. आता संकेतार्थी म्हणजेच काय? जी दोन वाक्य एखाद्या जर उभयान्वयी अव्ययाने जोडलेली असेल संकेतार्थी, तर ती जोडण्यासाठी आपण जे उभयान्वयी अव्यय वापरतो ती असतात जर किंवा तर. दोन वाक्य जर तरने जोडले असेल तर त्याला संकेतार्थी वाक्य म्हणतात. मग यामध्ये मला जर बरे असते तर मी भाग घेतला असता. यामध्ये हे जे वाक्य आहे जर आणि तरने जोडलेले. आता सुरुवातीला जर देण्याची गरज नाही, जर मला बरे असते तर मी भाग घेतला असता, अशा प्रकारचं वाक्य. परंतु सुरुवातीला दिलं नाही, परंतु नंतर तर या वाक्य तर या उभयान्वयी अव्ययाने दोन वाक्य जोडले म्हणून त्याला संकेतार्थी म्हणतात.
त्यानंतर अंगी धैर्य असणाऱ्यानेच आज्ञा पाळावी. मग यामध्ये जर एखाद्या क्रियापद जर विद्यार्थी असेल तर विद्यार्थी असल्याच्या नंतर वा, वी, वे अशा प्रकारचे प्रत्यय लागत असतात. त्यानंतर पुढचं जे एक वाक्य दिलं बघा, तेवढे खिडकी लाव पाहू, हे वाक्य जर बघायचं असेल तर हे वाक्य सांग म्हणजे उत्तर जर काय असेल तर ते आज्ञार्थी वाक्य, खिडकी लाव म्हणजे आज्ञा सांगितलेली आहे. परंतु यामध्ये संकेतार्थी वाक्याची माहिती विचारलेली आहे आपल्याला की दिलेल्या वाक्यामध्ये संकेतार्थी वाक्याचे उदाहरण ओळखा. मग संकेतार्थी कोणता आहे तर दिलेल्या वाक्यातील संकेतार्थी वाक्य जोडण्यासाठी जर तर वापरलं गेलेलं आहे म्हणून त्याला संकेतार्थी असे म्हणतात. म्हणून मला जर बरे असते तर मी भाग घेतला असता हे त्याचं उत्तर आहे. त्यानंतर पुढे बघा, प्रत, प्रती, कडे, लागी ही शब्दयोगी अव्यय कोणत्या प्रकारची आहे? चार ऑप्शन आहे, विनिमयवाचक, दिकवाचक, भागवाचक, संग्रहवाचक. आता यामध्ये विनिमय म्हणजे काय? एका वस्तूबद्दल दुसरी वस्तू. म्हणजे या विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय कोणते आहे तर ते आहे बद्दल, त्याच्यानंतर आहे ऐवजी, त्यानंतर आहे बदली किंवा जागी. अशा प्रकारचे जर वाक्यामध्ये एखाद्या नामाच्या कार्य करणाऱ्या शब्दाला जर जोडून आले तर त्या शब्दयोगी अव्ययाला म्हणणार आहे आपण विनिमयवाचक शब्दयोगी अव्यय. भागवाचक असेल तर भाग म्हणजे काय? एखाद्या वस्तूचे ठराविक भाग करून दाखवायचे आहे आपल्याला. भागवाचक कोणते आहे तर भागवाचक आहे पैकी, त्यानंतर पोटी किंवा आतून. अशा प्रकारचे शब्द नामाला किंवा नामाच्या कार्य करणाऱ्या शब्दाला जर लावले तर त्याला म्हणणार आहे भागवाचक शब्दयोगी अव्यय. आणि संग्रहवाचक कोणते असतात तर संग्रहवाचकमध्ये शब्द असतात सुद्धा, त्यानंतर देखील, त्यानंतर ही, अशा प्रकारची जर शब्द असेल तर हे शब्द असल्याच्या नंतर त्याला म्हणणार आहे आपण संग्रहवाचक. सुद्धा, देखील, ही अशा प्रकारचे शब्द आहेत. ही शब्द संग्रहवाचकमध्ये असतात. मग दिकवाचकमध्ये कोणते शब्द आहे तर दिकवाचकमध्ये शब्द आहे दिश दिश दिकवाचक म्हणजे दिशादर्शक, दिशा दाखवण्यासाठी वापरली जाणारी शब्द. मग कोणते आहे? समोरची दिशा दाखवण्यासाठी म्हणजे समोर दिशादर्शक म्हणून. मग शब्द आहे प्रत, प्रती, कडे, लागी ही शब्दयोगी अव्यय कोणते आहे? दिकवाचक आहे.
व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला सबस्क्राईब करा, जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत ही माहिती पोहोचवा. खूप महत्त्वाचे क्वेश्चन आहे. व्हिडिओ आवडला असेल तर त्याला सबस्क्राईब करून लाईक करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यापर्यंत माहिती पोहोचवा. धन्यवाद.